वारणा न्यूज मराठी विश्वासार्ह बातमीचा ही जी एका हाताने जी जी टाळी अनाम प्रेमचा विद्यार्थी तो ही जगावेगळी कला त्याच्याकडे आहे सर माझं नाव राहुल बबन पेटारे हा तू कुठल्या गावावरून आहेस सर मी राहणार अस्तगाव तालुका राहता डिस्ट्रिक्ट अहमदनगर आता तू जी आता हे एका हाताने टाळी वाजवण्याची जी, जी कला आहे आता तुला एक सर्टिफिकेट मिळालं आहे तर त्याच्याबद्दल थोडस आम्हाला सांग की ते काय रेकॉर्ड आहे किंवा काय सर इंडिया रेकॉर्ड ब्रेक म्हणजे ज्या व्यक्तींचा इंडिया मध्ये असं काही वेगळा विक्रम आहे त्याच व्यक्तींच त्यात नाव नोंदवली जातात जा जा। सर आणि मी ते टाळीची कला अवध केली आहे ते मी ती घेतली तुझी एकदा कला सादर करावी आमच्या सर्व प्रेक्षकांसमोर असं मी तुला विनंती करतो नक्की सर एका अरे वा <laughs> ते गाणं म्हणजे ऐकलं म्हणजे अजून माहिती आहे सर तुम्हाला सोरणी हो त्यात असं ते टाळवा जायला बर बर अच्छा आणि तू अजून काय काय त्यामध्ये तू स्वतःचे काय ऍड केले काय काय मला असं वाटतं की तू तबला पण हे वाजवतोस हा सर हे कसं आहे सर आता म्हणजे एखाद्या तबल्याचं ताला असेल उदाहरणार्थ भजन एखादं असेल सर दिन दिनाक दिन दिनाक तीन ना तीन तीन ना तीन दिना असालासन सर तर तो असेल तीन ना तीन तीन ना तीन तीन ना तीन दिनाक तीन ना तीन तीन आता त्यात ते जर तोड आले तर ते अशी नातक नात आणि म्हणजे सर एखादी कवाली जर असेल ना त्यात म्हणजे उदाहरणार्थ चला चला रे चला संद झाला अशी जरी कवाली असेल तरी पण त्याच अरे बा बापरे आहे खरच कठीण आहे कारण आपण आणि असा एक पण बोल आहे की तर तस पण बापरे वा वा तर आपण प्रेक्षकांना आता मी म्हणतो की तुम्ही आपण प्रयत्न करून बघा पण मला नाही वाटत काही आपल्याला ते जमल म्हणून असं तर खरीच ही एक जगावेगळी कला आपल्या राहुलने आपल्या सर्वांच्या समोर सादर केलेली आहे आणि तो आपल्या अनामप्रेमचा विद्यार्थी आहे अनामप्रेम ही अंध अपंग व दिव्यांग क्षेत्रामध्ये काम करणारी साधारणपणे दोन हजार पाच साली स्थापन झालेली संस्था आहे सबस्क्राईब प्रेस द